मी पण त्याच्यात भरडला जाणार, मी पण भरडला जाणार त्याच्यात.
तुम्हाला गाडीच मोजायची ना? नाही नाही.
कारण मी लोकप्रतिनिधी स्वतः फोन केला डॉक्टर लामटेंना, आता तहसीलदार काही काम असं असं करतायत, तर ते म्हणले आता मी काय करू. आता डॉक्टर किरण लामटेंना सर्वच अधिकारी घाबरत होते, मग आज काय झालं, कोणता अधिकारीच अधिकारी आमदारांना घाबरत नाही, याचा अर्थ काय? ही
तुला का काय लिगल आहे का?
आहे ना माझ्याकडे आदेश आहे तहसीलदारांचा, दाखवतो तुला. ये इथं बाहेर.
अकोलेचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांचा आडमुठेपणाचा बाजार आता डोक्याबाहेर गेलाय. महसूल विभागात पारदर्शकता ठेवण्याऐवजी सत्य उघड करणाऱ्यांना गप्प बसवण्यासाठी तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांनी कारवाई सुरू केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ज्या युवा कौशल्य योजनेत तुषार शेटे याचा कार्यकाळ संपलेला असतानाही त्यानं अधिकृत गाडी अडवून पैशांची मागणी केली. गाडी धरण्याचे आदेश मला तहसीलदारांनी दिले आहेत, अशी कबुली तुषार शेटेनं रेकॉर्डिंगमध्ये दिली आहे. तलाठी योगेश कुटे यांनीही मी याच्यात भरडला जाईल हे फोनवर मान्य केलंय. हे सर्व पुरावे एम एच मराठीने दाखवले देखील आहेत, तरी महसूलची बाजू लपवली जातीये.
तात्या हो बोला ना, करा ना पंचनामा करा ना. काय आलं, कमून चालले? अहो कमून चालले? अहो बोला ना, दोन मिनिटं आम्हाला गाडी धरली, तुम्ही कळवा ना. तुमच्या कर्मचाऱ्यांनी का पैसे मागितले? तात्या बोला ना. हो तात्या, तात्या बोला, तात्या.
सुहास पुंडे यांच्या अधिकृत गाडीला जबरदस्तीनं तहसील कार्यालयात आणून ठेवलं आणि रात्रीच्या वेळी सोडून दिलं. यावरून महसुलाच्या काही अधिकाऱ्यांची भूमिका किती भ्रष्ट, किती मनमानी आणि संशयास्पद आहे हे उघड झालंय.
तर रावसाहेब त्याला सुद्धा विचारत नाही, रावसाहेब कोणालाच विचारत नाही, रावसाहेब सर्वांना कोलून देतात. अकोल्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार, या अगोदर अनेक तहसीलदार येऊन गेलेले आहेत, पण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचं दार ओपन असायचं. पण आताचे जे सध्याचे तहसीलदार, माझा एक दोन वेळेस त्यांच्याशी संपर्क आला, पण ज्यावेळेस त्यांच्याकडे जायचं म्हणल्यानंतर वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडं हे होत आहे आणि दोन तीन घटना देखील त्यांच्याच कार्यालयामध्ये झालेल्या आहेत. स्वतःला अत्यंत विद्वान असे समजणारे हे तहसीलदार, एखाद्या पत्रकाराचा विषय असो, आपण जर एखाद्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाबाबत त्यांना जर सांगितलं तर ते फोनसुद्धा उचलत नाही.
भ्रष्ट अधिकारी आणि खाजगी कामगार यांच्यावर कारवाई न करता उलट सत्य उघड करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलला जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळं महसूलचे अधिकारी गडबड झाल्यावर घटनास्थळावरून पळ काढतात आणि सत्य दाखवणाऱ्या मीडियावरच कारवाईचा बडगा उचलला जातोय.
दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी अकोले तालुक्यातील प्रमुख दोन न्यूज चॅनलवर प्रदर्शित केलेल्या बातम्यांमुळे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी पत्रकारांवर कारवाई करावी असे पत्र पोलिसांना दिले होते. त्यामुळे पत्रकार संघटनाही आता आक्रमक झाल्या आहेत. मराठी पत्रकार परिषद आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ हे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पत्र पाठवून तहसीलदार सिद्धार्थ कुमार मोरे यांची विभागीय चौकशीची मागणी करणार आहेत.
तुम्ही आमच्या भारत आपलं भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकारचे नोकर आहात, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे कामं घेऊन येत असेल तर ते काम सोडवणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं गडबाजी करून याला दमबाजी करून त्या पत्रकाराला नोटीस काढून हे जमणार नाही. आणि किती नोटिसा काढल्या आणि काही काढल्या त्याला आम्ही घाबरत नाही. त्याचं कारण असेल आम्ही निर्भीड पत्रकारिता करणारे, लाचारी पत्रकारिता करणारे आम्ही पत्रकार नाही. त्यामुळे नोटिसा येऊ द्या, याच्या अगोदर नोटीस आलेल्या आहे त्याला उत्तर आम्ही देतच असतो.
अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा प्रशासनावर अंकुश का नाही? आमदार लहामटेंना यापूर्वी अधिकारी ऐकत होते, मात्र आता काय झालंय, माशी कुठं शिंकलीय असाही सवाल आता उपस्थित होतोय.
कारण लोकप्रतिनिधीला या तालुक्यातील सर्व यंत्रणा ह्या घाबरल्या पाहिजे. डॉक्टर किरण लहामटेंचा दरारा मोठ्या प्रमाणात आहे, पण या ठिकाणी तहसील कार्यालय असन, पोलीस यंत्रणा असन, या बाबतीत लोकप्रतिनिधींचं हे ऐकतच नाही. का ऐकत नाही हे देखील महत्त्वाचं आहे. जर लोकप्रतिनिधींचंच जर हे तहसीलदार ऐकत नसल तर सर्वसामान्यांचं काय ऐकणार?
या प्रकरणातील सुहास पुंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे षडयंत्र तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांचं सुरू असल्याचं प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे.
पण तहसीलदारांनाच काय झाले काय कळत नाही. खरं तर त्यांच्या कार्यकाळामध्ये खरं तर तहसील कार्यालय जे आहे ते दुसऱ्यांच्याच कार्यकाळात झालेले, स्वतः मात्र त्या कार्यालयात गेले, ते मात्र आपण गेल्यानंतर ते आविर्भावात बोलतात, कशाला आले, त्यांची आविर्भावात आणि बोलण्याची भाषासुद्धा वेगळी. अधिकारी यांनी भाषा वापरावी. माणूस मनुष्य जीवन एकदाच आहे, एकदाच यायचं आणि एकदाच जायचे. त्यामुळे तुमच्यासमोर आलेला हा माणूस तुमचं त्याचं काम महत्त्वाचं आहे. तो तुम्हाला देवरूपी बघत असेल आणि तुम्ही त्याला तुच्छ लेखत असेल तर त्याला काही हे नाही. म्हणून तुम्ही या सरकारचे, तुम्ही आमच्या भारत आपलं भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकारचे नोकर आहात, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे कामं घेऊन येत असेल तर ते काम सोडवणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं गडबाजी करून याला दमबाजी करून त्या पत्रकाराला नोटीस काढून हे जमणार नाही.
अकोले तालुक्यातील खरा बोका कोण, आदेश देणारा आका कोण आणि या सगळ्यांच्या मागे असलेला खोक्याबाई कोण असा सवाल आता उपस्थित होतोय. अकोलेच्या जनतेची लूट आणि भ्रष्टाचारानं डागाळलेला महसूलचा कारभार याकडे अजून किती दिवस प्रशासन आणि सरकार डोळेझाक करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. News report Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.